बहिणीनो भावानो, तुम्ही म्हणसाल सारखं सांडग्याचं व्हिडिओ कशी सोडती, सारखं सांडगं कशी करती, पण ही सांडगं आपण काही घरी बनवत नाही, म्हणजे घरी खायला बनवत नाही. मला आलता मामीचा फोन, मामी म्हणल्या एवढं सांडगं ती बनवती मग आम्हाला आहे का नाही काय. मामीला आमच्या सांडगं करते ते मामी पण बरं का, पण म्हणल्या तू सांगती एवढं म्हणल्यावर तुझ्या हातची पण चव बघू दे म्हणल्या, कसं करती कसं नाही, मला पण दे म्हणल्या. मी म्हणलं येते घेऊन, काय तर काय करावं लागतंय घेऊन. आता एवढं मामीनं सांगितलंय आपल्याला, मामीनं बघा पहिल्यापासून एवढं सांभाळलंय म्हणलं, लय चांगली आहे ती बघ माझी मामा मामी, लय भारी आहे खरंच. सगळ्यांना असं मामा मामी असं होतं बघा. मामा तर माझा एवढी माया करतो माझी, मला पण मामाची माया येते. मामाच्या डोळ्यात पाणी आले की माझ्या पण आपोआप येतं बघा. आणि कधी आपल्या मागं परपंचात घरातली कामं, कुठं शेळ्या आणि हे न असलं करूस तर टाईम नसतो बा जायला. मग आपलं कशा नादान होईना जायला मिळतंय की. आधीच ह्यांचं तर तुम्हाला माहीतच नाही, सारखं म्हणते तर तुला नुसतं फिरायला पाहिजे या. पोरगी पण लय हाय. कसं आहे, घर सोडलं म्हणलं की तिला लगेच दुखणं येतं बघा, पाण्यात बदल झाला तसं होतं. मग ह्याने काय करते तर मला कुठं नाही म्हणलं की त्यांची कानकोन असती, नकोच म्हणते तर कुठं जायला. असं व मला तरी आमच्या आत्या बोलवती, मामा फोन करते तर अधूनमधून म्हणते तर येत जा जा जा, येण्या जाण्यानं वेगळंच असतं की व. नाहीतर लग्न झाल्यापासून मी एक 3-4 वर्ष झाली म्हणजे पोरगी जन्मून बरं का, पोरगी लहान असल्यामुळं मी कुठं जात नाही येत नाही, तरी 2-3 वेळाच गेलेली बघा, त्याच्यावर नाहीच अजून. यात्रेला तर किती बोलवलं पण नाही जाणं झालं. मग म्हणलं चला आता सांडगं बनवून घेऊन जावं. आणि मामाला आमच्या कसं आहे माहीत आहे का, कुरडे आणि ती पण गव्हाच्या बरं का, लय आवडते त्या. मी काय करत नव्हती पण आमची चुलत आजी करून द्यायची, मला सांगायची असं कर तसं कर. मग त्यांनी पीठ शिजवून दिलं तर आपण आपलं शेवग्यानं सोडायचं. पण येत नाही असं नाही म्हणली नाही, लग्न आधीपासून मी करायला शिकली बघा, हे असलं सगळं करते. आणि कसं आहे मला अंगमती येत नाही, एकटीला करायचं म्हणल्यावर नाही व जमत. मग कोण आपल्या साथीला असलं सांगायला लागलं मग येतं. घरची पण सगळी कामं आवरली, ते कपडे ते धुवून टाकली, स्वयंपाक केला, भांडे ते घासून मग म्हणलं आपलं हे निवांत करत बसावं. ही एकदा गुंतलं ह्याला की मग दुसरीकडे लक्ष लागत नाही. शरद आहे ती, त्यांना पण परत बघावं लागतं. मग ते आपलं आधीच सगळं घरचं उरकलं म्हणजे आपलं ही पण करा येतं या. ओंकार गेलता मामा या गावाला, आला एक 2-4 दिवस झालं. काय काय केलं मामाच्या तिकडं?
काय नाही.
काय नाही गेलता मामा तिकडं सुट्टीला. कसलं भारी बघा गे, लहान असल्यावर शाळेला सुट्टी लागली लेकरांचं कशी मिठी असती, मामाच्या गावाला जायचं मामाच्या गावाला जायचं. माझं पण वेगळंच होतं. मी काय मामाच्या गावाला म्हणजे जायचं माझा प्रसंग झाला नाही, कारण मी मामापाशीच होती. तसं ही लेकरं बघा की आता म्हणते ती सुट्टी लागली, मला सांगायला आलता आणि ते मी चाललो या मामाच्या गावाला. मला लय भारी वाटलं. म्हणलं आपण पण बघा की शाळेला असतो तर असंच गेलो असतो मामाच्या गावाला. काय करायचं, झालं लग्न, आता आपली लेकरं जायची मामाच्या गावाला. ताईला पण नेऊन आणली मी, लग्नाला गेलतो त्या टायमाला आम्ही तिथं राहून आलो. केली आम्ही पण त्यातच उन्हाळा सुट्टी साजरी, सगळंच केलं.